महावितरणचे अधिकारी लहान लहान शाळकरी मुलांच्या जीविताशी खेळतायत का? संतप्त मुथाळणे ग्रामस्थ आणि पालकांचा महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना सवाल.
अकोले तालुक्यातील मुथाळणे गावात इयत्ता चौथीपर्यंत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असून या शाळेत अनेक लहान लहान मुले शिक्षण घेत आहेत. सदर शाळेच्या पटांगणातूनच महावितरण कंपनीनं विद्युत तारा ओढल्या आहेत. या ठिकाणी दिवसभर लहान लहान शाळकरी मुले पटांगणात खेळत असतात. सदर विद्युत तारा जुनाट झाल्या असल्याने त्या कधी शाळेच्या पटांगणात तुटून पडतील याचा नेम नाही. याबरोबरच सदर शाळेच्या पटांगणात उभा केलेला विद्युत पोल जुनाट झाला असून तो कधी पडेल याचा नेम नाही. सदर पोल खालच्या बाजूनं तुटला असल्या कारणाने पोलचा खालचा भाग दगड आणि सिमेंटच्या साह्याने पॅक अप केला होता. परंतु या पोलच्या बुडाशी असलेल्या दगडातून आजपर्यंत 7 ते 8 साप निघाले असल्याचं विद्यार्थी आणि पालकांचं म्हणणं आहे. हे फक्त दिवसा शाळेत विद्यार्थी असल्यानंतर निघाले म्हणून कळाले, नाहीतर इतर वेळी काय होत असेल याचा अंदाज केलेलाच बरा. यामुळे या ठिकाणी शाळेत जाणाऱ्या लहान लहान शाळकरी मुलांच्या जीविताला दुहेरी धोका निर्माण झालाय. पोलच्या दगडांतून निघणाऱ्या सापांमुळे शिक्षकांबरोबरच पालक आणि ग्रामस्थांना विद्यार्थ्यांच्या संरक्षणासाठी दिवसभर या ठिकाणी बसून राहावं लागतंय. याची संबंधित यंत्रणेकडून दखल घेण्याची गरज आहे. मुथाळणे गाव डोंगरावर असल्याने या ठिकाणी सतत जोराचा वारा वाहत असतो. यामुळे सदर पटांगणातील पोल आणि पटांगणातून जाणाऱ्या जुनाट विद्युत तारा हटविण्यासाठी गेली 2 वर्षांपासून ग्रामपंचायत मुथाळणे यांच्याकडून सतत लेखी तसेच तोंडी पाठपुरावा करण्यात येत आहे. तरीही महावितरणचे अधिकारी याकडे साफ दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलाय. यामुळे मुलांच्या जीविताला काही धोका झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी महावितरण कंपनीची राहील, असा इशारा यावेळी देण्यात आलाय. सदर पोल आणि पटांगणातून जाणाऱ्या विद्युत तारा तातडीनं न हटवल्यास ग्रामस्थ तसेच पालकांच्या वतीने महावितरण कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचा इशारा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व मुथाळणेचे माजी उपसरपंच चक्रधर सदगीर यांनी ग्रामस्थ आणि पालकांच्या वतीने दिला आहे.
प्रशांत सुभाष डोनर.
डोनर, काय काय झालं इथं? काय साप निघते का?
हो.
किती निघाले आतापर्यंत?
7.
7 साप निघाले का? मग तुम्हाला कसं कळालं?
ते निघतात बाहेर.
बाहेर निघते ना? बरं.
इकडे आवारात येतात का?
आवारात येतं का इकडं? कुठं निघत आहे साप? साप कुठं निघत आहे?
पोलमध्ये.
कुठं कुठं ते दाखव बरं सर बाई.
काढण्यात यावं लवकर. म्हणजे इकडे एखादी मागं समशेरपूरला आमची गावची
इथं का? इथं निघत.
किती वेळेस निघाले?
मी बोलतो मग बाकी.
7 वेळेस. इकडे येतात का?
इथं.
पप्पू सदगीर. इथं वारंवार आम्ही ग्रामपंचायतला, विद्युत मंडळाला वारंवार पत्र देऊन इथला पोल पोल काढती नाही. इथं बिळामध्ये आतापर्यंत सात बाहेर निघाले, आजूकामध्ये साप आहेत मध्ये त्यांची ते लागण व्हायली आणि हे लवकरात लवकर त्यांनी काढावा अशी विनंती नाही.
ठीक आहे ना?
हो.
मग तुम्ही कळवलं का शाळेच्या वतीने तिकडे ते यांना?
शाळेच्या वतीनं 2 वर्षापासून ग्रामपंचायतीला कळवलंय, विद्युत मंडळाला कळवलंय, पण इथं याची दखल काही कुणी घेत नाही.
2 वर्षापूर्वी मागं लागलो मी. ग्रामपंचायत पत्रव्यवहार पुढे गेलाय.
ग्रामपंचायतीनं पत्रव्यवहार त्यांना पुढे केलाय, पण काही कुणी येत नाही. तर खांब हे पडायला झालं, हे पाय याच्यातून सात साप निघाले आतापर्यंत. अजून काही मध्ये साप आहे. हे पोरं इथं बारकाली शाळेत येतात, इथं खेळात, इथं शाळा इथं आहे. शाळेच्या वरून हे वायर इथं जायले, पण वायर हे इथून याच्यातून सात साप निघाले आतापर्यंत. इथं पोरं खेळत आहे, इथं लगेच याला त्याला बाहेर जाताना काही घटना घडून गेली. आमच्या गावची समशेरपूरला घटना त्या मागे घडली, तसंच काही व्हायला नको. हे लवकरात लवकर त्यांनी दखल घ्यावी अशी आमच्या गावच्या विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या वतीने आम्ही सांगतो.
सर बोलतोय. ह्या इथं आल्यापासून या पोलमुळे खूप अडचणी निर्माण व्हायला लागलेल्या आहेत. या पोल पडायला आलेला आहे, वरतून विद्युत तारा गेलेल्या आहेत. वेळोवेळी आम्ही MSCBला पत्रव्यवहार करून वेळोवेळी त्यांच्याशी संपर्क साधून तरी ते 2 वर्षापासून हा पोल काय हटवलेला नाही त्यांनी. आणि आता त्या पोलमध्ये साप निघाले, 7 साप निघालेले आहेत आणि अतिशय धोकादायक असे ह्या वायर आहेत. त्या वाऱ्याने जोराजोराने हलतात आणि मुलांना इथं येण्या जाण्यासाठी खूप अडचण होते. आणि बरोबर शाळेच्या मध्यभागी हा पोल असल्या कारणाने हा काढावा ही शाळेच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या वतीने विनंती.
नाही, तुम्ही तसं ते याला कॉन्टॅक्ट केला का ते जे विद्युत मंडळाचे?
हा, विद्युत मंडळ जे अधिकारी आहेत त्यांच्याशी लेखी पत्र आहे आपल्याकडे, पोच आहे.
लेखी पत्र दिलं का?
ऑफिसला बी दिलेलं आहे, आपण शिक्षण विभागाला पत्र दिलेलं आहे, ग्रामपंचायतीला पत्र दिलेलं आहे.
काही पैसे वगैरे मागतात का काय तसं काय?
नाही, पैसे तसं काही जाणवलं नाही. फक्त हा पोल तो लवकरात लवकर काढावा ही शाळेच्या वतीने, मुलांच्या वतीने, शिक्षकांच्या वतीने विनंती आहे.
सांगा, काय नाव तुमचं?
कुंडलिक सदगीर.
बरं, काय अडचण येईल शाळेची?
ते मुलं इथं खेळात्या, त्या पोलमुळं त्या अडचण होती. त्याच्यामध्ये सर्प निघत आहे, परत ही तार वरून गेली, ही वाऱ्यानं हालती, मी पाहतोय.
नाही, मुलांना धोका आहे भाऊ.
माझं वय 70 वय आहे, मी इथंच बसेल राहतोय, मुलांना धोका आहे.
लवकर काढण्यात यावं.
या लवकर काढण्यात यावा बा, एवढीच मी विनंती करतो.
आज या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी मुथाळणे प्राथमिक शाळा गावठाण या ठिकाणी शाळेच्या वतीनं मुथाळणे ग्रामपंचायतच्या वतीनं वीज मंडळाला गेले 2 वर्षापासून, मग अकोल्याचं ऑफिस असेल, संगमनेरचं ऑफिस असेल किंवा समशेरपूरचं ऑफिस असेल, त्यांना वेळोवेळी आम्ही पाठपुरावा केला, पत्रव्यवहार केला. या ठिकाणी हा त्यांनी अद्याप कोणत्याही 2 वर्षामध्ये कोणतीच कारवाई केली नाही. आज हा विद्युत पोल या ठिकाणी पडायला आलाय. त्याचबरोबर या तारा जर उद्या काही घटना झाली, आज शाळेची मुलं या ठिकाणी त्यांनी तातडीने काढण्यात यावा, अन्यथा आम्ही ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ हे जर पोल आणि तारा जर हटवले नाही, उद्या कोणतीही घटना झाली त्याला जबाबदार वीज मंडळ राहील. त्यांना 2 वर्षापासून पाठपुरावा केला, पंचायत समितीमार्फत वीज मंडळाचे ऑफिस अकोले या ठिकाणी केलं आहे. तर तातडीनं पोल आणि या तारा हटवण्यात यावा, अन्यथा जर हटवलं नाही तर आम्ही ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत त्यांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसत आहे, एवढी ग्रामस्थांच्या वतीनं आणि ग्रामपंचायतीवरून विनंती करतो.
TV news नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.